नाही ना, जास्त नाही, फक्त एकावन्न हजार रुपये किंमत आहे.
हम्म एकावन्न हजार रुपये.
किती? एकावन्न हजार, एकावन्न हजार सांगायचे पंचावन्न, घ्यायचे एकावन्न.
हा, एकावन्न.
हा, चार चार दात वासर आहे.
चार चार दात वासरे.
हा, एकावन्न हजार आहे फक्त, एकावन्न हजार. घे पुढं.
मित्रांनो बघू शकता, एक नंबर जोडी अन्वर शेठ यांच्या दावणीवरील जोडी. सांगायचे पंचावन्न हजार आहे आणि द्यायला एकावन्न हजाराला जोडी. मित्रांनो बघू शकता, चार चार दात जोडी.
बस, राहू दे राहू दे. दिवाळी ऑफर आहे. पंचावन्नची जोडी एकावन्न ला,
पंचावन्नची जोडी एकावन्नला,
पंचावन्नची जोडी एकावन्न हजाराला आहे फक्त, एकावन्न हजाराला.
एकावन्न हजार.
हा, कोणी का घेना.
बरोबर आहे. मित्रांनो बघू शकता, जोडी पण एक नंबर आहे.
बघा हे वासरू बघा, या पुढं. फक्त तीस हजाराला आहे. तीस हजार.
तीस हजाराचं आहे.
हा, आधा ते बच्चे अजून पुढे घे, जाऊ दे पुढं.
दातात काय सेटा? आदात बच्चा आहे. मित्रांनो बघू शकता, आदात बच्चा आहे, तीस हजाराला आहे बघ.
पिस्टन
एकदम करंट असं वासरू आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
करण आहे वासराला करण. तरी दोघं सोड बांधते, दोघं वासर सोडला. तिच्या हातात दे शेबास, तिच्या हातात दे. गाडी वासर सोड. इकडे घे, इकडे उभं कर. चल परमा,
नमस्कार साहेब सेठ, कसे बैल दातात?
एक दोन लावतोय.
दोन दोन दात करू आले दोघं वासर.
दोन दात. हा
घे पुढे घे,
आता दोन
ये इकडं घे रे सचिन, तुझ्या हातात दे वासर.
मित्रांनो वासरू बघू शकता, अन्वर सेठ यांच्या धावणीवरील हे वासरे मित्रांनो.
सचिन पुढे घे. एक साईडला, एक साईडला उभे कर मामा. आणि इकडं,
मित्रांनो वासरू बघू शकता, फुल करंट वासरे डायरेक्ट.
आणि इकडं बघा वासर, आधा दोन दात आहे. असे तर
आधा दोन दात,
इकडे तू, तू इकडे वासर दिसते वास बघा, वासर क्वालिटी बघा. फक्त एकाहत्तर हजारला आहे, एकाहत्तर हजारला जोडे फक्त एकाहत्तरला.
एकच नंबर क्वालिटी मित्र. एकाहत्तर हजारला, एकाहत्तर हजार जोड आहे.
हा, आणि अजून दिवाळीची ऑफर मिळणार आहे.
बरोबर आहे.
हा,
व्यवहारात आल्यावर थोडीफार कमी जास्त होऊनच जाईल. मित्रांनो बघू शकता,
जाय रे तिकडे, जाय रे, ते आवरून गेलो.
एक नंबर क्वालिटीची वासरे आणि फक्त एकाहत्तर हजार किंमत सांगितलेली सेटनी.
खटा फक्त खटा. हळूहळू घ्या वासर पुढं, हळूहळू वासर घ्या पुढं. आणि अजून डिस्काउंट मिळणार आहे.
डिस्काउंट भेटणार आहे.
हा, डिस्काउंट देणार आहे अजून. दिवाळी ऑफर आहे आपल्याकडे, जो बी गिऱ्हाईक आला त्याला वापस नाही.
बरोबर, वापस नाही.
हा बघा वासर, आधात बच्चे, हे बी तुम्हाला हे फक्त पन्नास हजारला जोडे कितीला?
पन्नास हजार जोडे,
आणि पाच हजार डिस्काउंट, पंचेचाळीस ला.
पाच हजार डिस्काउंट, पंचेचाळीस हजाराला.
हा, पंचेचाळीस हजाराला मिळणार आहे.
मित्रांनो जोड बघू शकता, आधा
हा, दिवाळीची ऑफर आहे.
हे मोठे बैल आहे, यांचे सांगायचे एक एक्कावन्न आहे.
एक लाख एकावन्न.
हा, ज्यांनी घेतले त्याला पाच हजार डिस्काउंट.
हां
व्यवहार किती रुपयाचा उद्या पाच हजार डिस्काउंट देणार आहे.
पाच हजार डिस्काउंट. व्यवहार झाल्याच्या नंतर का सेट?
व्यवहार झाल्यानंतर पाच हजार डिस्काउंट आहे.
बरं बरं मित्रांनो बघू शकता, व्यवहार झाल्याच्या नंतर पाच हजार डिस्काउंट देणार आहे सेट.
हा, साधात करता ते. हा,
रेसिंगचा पस्तीस हजाराचा आहे.
फक्त पस्तीस हजाराचा आहे. हा, बत्तीस तेहतीस ला मागणी झालेली आहे, पस्तीस हजाराला आहे.
हा पस्तीस हजार
हा बी पस्तीस ला आहे.
पस्तीस हजाराचा आहे आपण.
हा,
दातात कसा सेट हा?
आधा ते आधा.
आधा ते का?
हा दोन दाती एक्केचाळीस, ही एक्कावन्न हजारला जोड.
दोन दाती. एक्केचाळीस हजाराचा आहे. एक्कावन्न हजाराला जोडी.
हा हा फक्त तीस हजारला आहे सिंगल,
सिंगल तीस हजाराचा आहे.
तीस हजाराला आहे फक्त.
तीस हजाराचा.
हा, आणि हे जोडी एकाहत्तर हजार रुपयाला.
मित्रांनो बघू शकता जोडी एकाहत्तर हजार आहे जोडी आहे.
दिवाळी ऑफर आहे आज.
दिवाळी ऑफर आहे,
गिऱ्हाईक येऊ द्या, दोन पाच हजाराने कमी जास्त माग नाही.
कमी बराबर आहे.
हा, दोन घेतो पुढे फक्त, घे पुढे घे दोन, आणि इकडे एक आण, जाऊ दे दोन पुढे, जाऊ दे तिकडं, तिकडे जाऊ दे लांब, ते दावच आहे ना.
चला
धर रे, ए विकास धर
मित्रांनो गोरे बघू शकता, एक नंबर असे गोरे, दोन दोन दाते आणि एकाहत्तर हजार फक्त किंमत सांगितलेली मित्रांनी.
आणि इकडं आणलं का इकडं आण. डोक्याचं माप आहे वासरांचं, लहान माप नाहीये, लहान माप नाहीये, लहान डोक्याचं माप आहे वासरांचं. बघा बघा क्वालिटी, ते तिकडे बघ क्वालिटी बघा, क्वालिटी एक सारखे तुम्ही खाली मान करते की सारखे धरा. बस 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 बस.
इकडे बघा शेठ.
ते येणार आहे आपण फक्त गिरेकाने घ्या, घेणारा गिरेक पाहिजे.
बरोबर आहे की
हा, किती कमी जास्त देणार आहे, फक्त घेणारा पाहिजे आपल्याला.
बरोबर. घेणार असल्याच्या नंतर किती बी कमी जास्त होऊन जाणार.
हा,
दादा एक शब्द बोलू, दिवाळी ऑफर ते टाकूत आपण.
बोला बोला. बघा दिवाळी ऑफर देऊन टाकू आपण, त्यांचं म्हणणं असं आहे पप्पूंच.
हम्म
घे पप्पू पुढे घे. हा,
चला फक्त पंच्याहत्तर दिवाळी ऑफर, पाच हजार डिस्काउंट.
अरे पंच्याहत्तर पाच हजार डिस्काउंट.
दिवाळी ऑफर, दिवाळी ऑफर पंच्याहत्तर ची किंमत पाच हजार डिस्काउंट.
मित्रांनो बघू शकता
हा बसा, रंग मध्ये गाडी आलेली आता
चला बोला, एक नंबर.
दादांनी कितीला आपण पंच्याऐंशी सांगितलं, तीस ला मागितले आणि देणार आहे त्यांना.
तीस हजाराला.
बरं बोला बरं.
मित्रांनो बघू शकता या गोरांचा व्यवहार चालू आहे.
बरं एक्क्याऐंशी. बरं किती रुपयाला घेता दादा?
हजार बोर एकतीस हजार झाले दादांचे.
एकतीस हजार झाले.
हा, तुमचं नाव काय दादा? नाव सांगा तुमचं.
लय रागून चालताय ते ऑफर आहे, लय रागून चालताय लय.
हो,
ठाकरे पिंपळनेर.
चेतन ठाकरे पिंपळनेर, म्हणजे थर्टी वन
हा
हम्म
म्हणजे एकतीस हजार रुपयाला मागितलेले आणि आपण ऐंशी हजार सांगितलेले, तरी फरक काढून देऊन बवळीच्या टायमाला देणार आहे.
एकतीस हजाराला मागितलेले.
जो कमी मागतो
तोच घेणार आहे.
तोच घेतो.
तोच घेतो. दिवाळी ऑफर आहे, व्यवहार झाला, पाच हजार डिस्काउंट आहे.
पाच हजार का?
किती?
पाच हजार.
पाच हजार कमीने देऊन टाकू. मी रात्री पण आहे ना ते एक्क्याऐंशी ला बैल दिले आणि पाच हजार डिस्काउंट आहे.
हा
चला या दादा इकडे या.
या दादा पिंपळनेरवाले.
हे बघा या गोऱ्यांचा व्यवहार आहे, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
हा
या दादा पुढे या.
बरोबर. फक्त वासरांकडे बघून मागा,
बरं, किती रुपयाला घेता दादा?
वस्तू पाहून मागा फक्त.
अन्य
त्यांचा विचार चालू आहे, म्हणजे व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे.
विचार चालू आहे. ब्रेक आलेला आहे.
काय आलेला आहे?
ब्रेक.
ब्रेक. ब्रेक के बाद म्हणजे ब्रेकच्या नंतर.
बाद. बर बर
ठीक आहे, पाच मिनिटाचा टाइम त्यांना देण्यात येणार आहे आणि त्यांनी व्यवस्थित मागितले, योग्य मागितले, आपण देणार आहे त्यांना.
बर. बरोबर.
त्यांना वापस नाही. ही दिवाळी ऑफर आहे. सौदा झाल्यावर त्यांना पाच हजार कमी घेऊ आपण अजून.
पाच हजार का?
बर बर
हा, आणि देणार आहे वासर.
ठीक आहे.
कुठलीही जोडी घ्या, आज पाच हजार डिस्काउंट आहे.
कुठली पण थोडी
कुठली पण जोडी घ्या, पाच हजार डिस्काउंट देणार आहे. हा, एकतीस हजाराला मागितलं त्यांनी.
एकतीस हजार मागितलेले.
हा, एकदम चांगले मागताय, काही नाही, कमी
बर.
एकतीस हजाराला
मागणारच आपल्याला आवडतो आणि जो कमी मागतो तोच
बरोबर आहे.
तोच घेतो.
घेतो. बघा वासऱ्याची क्वालिटी बघा, यांना म्हणतात काजळी खिलार, सारखे बिलकुल बिलकुल सारखे. सोडतो एकदम एक सारखे बिलकुल दोघं बी.
एकतीस ला वाटतंय का शेठ?
एकतीस हजाराला मागू राहिले.
बरोबर.
एकतीस हजाराला मागताय.
एकाने चाळीस ला मागितले,
हा
हा.
एकाने पस्तीस ला मागितले, एकाने एकतीस ला मागितले,
हा
बर.
पण आपण देऊन टाकू.
बरोबर.
फायनल आहे ना, हे एकावन्न हजारला द्यायचे. कितीला?
एकावन्न.
एकावन्न हजार.
एकावन्न हजारला द्यायचे आणि पाच हजार डिस्काउंट म्हणजे शेहेचाळीस ला पडणार आहे.
डिस्काउंट आहे.
किती?
शेहेचाळीस.
सेहेचाळीस हजार.
शेहेचाळीस हजाराला पडणार आहे.
बर.
एकदम जे ते सांगून म्हणजे फायनल फायनल
बरोबर आहे.
फायनल. द्या पैसे, द्या पैसे, द्या ना पैसे.
दिवाळीची ऑफर आहे ना, पाच हजार
पंचेचाळीस ला खरेदी बी नाही, शेहेचाळीस
दोन मिनिटं, दोन मिनिटं,
नाही नाही, आता शब्द झाले.
तुमचे बी डिस्काउंट दिला शेतकऱ्याला भरोसा नाही.
पाच हजार रुपये देतो, चाळीस हजार दिवशी देतो.
दोन मिनिटं ऐकून घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या.
शब्द झाले.
एकावन्न ला द्यायचे आणि पाच हजार डिस्काउंट.
डिस्काउंट.
काय हो,
का हो,
बरोबर आहे, बरोबर आहे.
काय बोलले?
आहे आपल्या जवळ गिरीक.
बुरा शेटचं म्हणणं आहे आम्हाला चाळीस ला द्या,
हा चाळीस.
हा.
मागू द्या, कमी मागणार गेले ते बी आत्ताच आले, ते बी आत्ताच आले
बरोबर आहे.
बरं द्या बरं उरा शेठ एक नोट.
मार्केटला.
आधी द्या नोट एक, चला.
नोट देऊ का?
हो नोट द्या, या शेट्टी नोट वापस जाऊ द्या.
हा.
कोण आहे तुमच्याकडे गिरेक?
आहे गिरीक, तुला काय करायचं?
बापरे,
चोर आहे.
<laughs>
हे घ्या शेठ द्या.
चला बाजू.
द्या ना, जाऊ द्या ना चाळीस ला.
चाळीस ला
हो
चाळीसला.
बरं एक्कावन्न ला.
आता आता तू पंचेचाळीस तोंडाने म्हटला ना रे,
हो शेठ, डिस्काउंट बी म्हणता आणि पंचेचाळीस बी.
तसं नाही
पंचेचाळीस
बरं जाऊ द्या तिकडे.
हो,
तोंडाने म्हटला.
काही किती बोललं थोडे, ते बोलल्याने वाद वाढतो.
आहे.
काहीच बोलायचं नाही, काही नाही.
अरे मी नाही शेतकरी घेणार आहे.
हे डिस्काउंट कापून हे त्रेचाळीस ला मारा टाक.
नाही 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 नाही
डिस्काउंट कापून त्रेचाळीस ला.
हा मारा टाक.
नाही नाही येणार रे भाऊ, नाही. एक्केचाळीस.
एक्केचाळीस.
नाही कोण गिऱ्हाईक कोण आहे तुमच्याकडे?
तू पंचेचाळीस, तुला काय गरज, मी टाकल तिकडे दोन हजारामध्ये त्याला. हा, त्याचे पैसे माझ्याकडं.
हे घ्या शेठ, धन्यवाद मागितल्याबद्दल.
एक्केचाळीस,
दिवाळीचे तुम्ही फिरून या.
अरे घ्या हो शेठ त्रेचाळीस ला.
थांबा, घे पुढे घे, पुढे घे पुढे.
अरे बापरे.
नाही त्रेचाळीस त्रेचाळीस साडे चौवेचाळीस पण नाही.
बेचाळीस, बेचाळीस.
नाही नाही त्रेचाळीस
चालो रे, चालो रे, मार ला रे. घ्या हो,
माझ्या
आता का हो,
एवढं नाही चालत, द्या ना त्रेचाळीस ला.
हातात नोट आहे, बाकी बारीक सांग.
पंचेचाळीस तोंडाने बोलला.
बरं द्यायचंय गोरे तुम्हाला आता.
हा
पुरा शेठ शब्दाचा अपमान नाही करायचा.
नाही नाही नाही, त्रेचाळीस
आणा ना, सांगा ना. अरे जा ना, ऐका ना. अरे जाऊ द्या हो.
नाही रे आपला नाही.
आधार पडले चौवेचाळीस ला ठोका गोरे,
त्याला दोन हजार, त्याला दोन हजार,
नाही
जाऊ द्या आता.
त्याला दोन हजार रुपये भाडं आहे.
नाही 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 एकावन्न ची ऑफर, पाच हजार डिस्काउंट
डिस्काउंट
अरे मग
तेच लावून धरायला,
म्हणजे शेहेचाळीस हातात.
चौवेचाळीस ला द्या ना.
किती?
सेहेचाळीस हजार.
शेहेचाळीस हातात. फायनल फायनल, कमी
बरोबर
तेच म्हणाला तो, तो तेच म्हणाला.
नाही, कमी नाही, नाही नाही कमी नाही.
मग
हो शेठ द्या ना त्रे चौवेचाळीस ला द्या हो शेठ.
अरे बावणीचा टाइम आहे, बावणे बावणीचा टाइम आहे, बावणीचा का हो आहे की रिक्षा?
बरोबर, भाऊनीच टाइम सेट.
कोणती जोडी घ्यायची?
दाताला किती?
दाताला आता तिथं लहान वासरं पाहिजे का मोठे? हे दोन दोन दाती
आता होऊन गेलं सगळं.
मोठी जोडी पाहिजे. ए सोड रे बैल, सोड रे. एक नंबर, दोन नंबरचे, दोन नंबरचे. चला एक जण इकडे या.
या जोडीचा व्यवहार होणार आहे मित्रांनो आता.
हॅलो, साधात करतात. हॅलो हॅलो,
यायच्या अंगावर एक.
पुढे आकला बैल, नंतर फोन करा. ए अकल बैल, अकल पुढे जाऊ तिकडे. ए आल्या. बस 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 बस.
बघा
मित्रांनो बघू शकता मोठ्या मापाची जोडी आहे.
जागेवर बैल उभे राहू दे त्यांना, दात दाखव. ते लांबून आलेले आपल्या नावावर.
या इकडे दादा करा.
दादा इकडे या, पुढे या. घेणारे पुढे या.
मित्रांनो जोडी बघू शकता, एकच नंबर जोडी.
पायचे पैसे नाही.
पायाचे पैसे नाही दादा.
साधात करदात. हा सहा आहे,
हे पहा, सात जाते शिल्लक आहे अजून.
हा करदात आहे. हळूहळू पुढे घे बैला. द्या एक लक्ष मी द्या, देऊन टाकू पाहुणे टायमाला. दिवाळी ऑफर आहे आणि व्यवहार झाल्यावर पाच हजार कमी आहे. घे पुढे घे बैला.
चला बाय.
बस, बस, जागेवर धर. ए जागेवर बैल धर, जागेवर बैल धर. बस असं धर ना दादा. बघा बघा क्वालिटी बघा, बघा माल बघा, वस्तू बघा.
मित्रांनो बघू शकता बैलांची क्वालिटी एकच नंबर आहे आणि मोठ्या मापाची जोडी मित्रांनो.
जाऊ दे पुढं भानी तर मध्ये सांगायला एक एक्कावन्न आहे.
एक लाख एक्कावन्न हजार.
काही माणसाची भाषा आहे त्यांची.
हा आठ दिवस आणून पाहू मग तुमचं.
चालेल.
बोला.
शेठ या ज्या असतील ती पाळींदाराच्या इथं चालली तर त्यांची सोय बी होईल.
बस राहू दे.
या द्यायची एकच सांग.
बरं बोला.
तुम्ही सांगितलं आम्ही सांग.
मित्रांनो, या जोडीचं व्यवहार चालू आहे. मोठ्या मापात जोडी आहे.
मागा ना
आता आम्ही मागू पन्नास
दादा, पन्नास हजारला मागितले.
पन्नास हजार मागितले.
हे बैल मागू द्या,
मित्रांनो बघू शकता पन्नास हजार मागितले.
चांगलं मागितले ना.
नाही, तुमच्या ठेप्यावर बोललो आम्ही.
बरं एक एक्केचाळीस ला.
तुम्ही जेवढं लांब फेकलं ना, जेवढं तुम्ही लांब फेकलं तेवढं आम्ही नव्हतो. म्हणजे तेव्हा
असं अशाने होत नसतं मग.
बरं किती रुपयाला का
काय झालं?
तुम्ही हिशोबाने बोला म्हणजे आम्हाला बोल.
तुम्ही तर बोला,
तुम्ही आम्ही याच्या खाली देणार नाही, मग आम्हाला पटलं तर आम्ही बी बोलू.
परमाला आवाज परमाला.
आम्हाला दोन लाख दिले तर कमी. बोला काय बोलता, घेऊन जा मग.
आम्हाला आम्हाला फुकट भेटलं तर चांगले.
<laughs>
हा
नाही फुकट नका देणार, नाही नाही.
तर अकरा मेंढ्या द्या, मी म्हणाल ते.
दोन्ही बी नका.
हा
अकराही देऊ ना.
अकरा मेंढ्या घेऊन गेले देतो बैल.
अकरा मिनिट दोन लाख
अकरा एंड.
हा
दोन लाखाचे
तुमचे कसे दोन लाखाचे. हा मागू द्या, दिवाळी ऑफर आहे.
बरोबर. हम्म.
हा बरं किती रुपयाला घेता
बोला तुम्ही. एक तुम्ही
तुम्ही सांगा, बोला ना. साठ हजारला मागितले दादांनी.
साठ हजार
हा साठ हजार. कोणते दोघं काय एक
कोणी
तुम्ही ठरवा. एकला कुठला सोपं जोडी.
नाही, जोडी मागताय का एक? हा जोडी मागून राहिले साठला.
जोडी मागताय साठ हजार.
साठ हजाराला जोडी मागताय आणि ते घेणार आहे, शंभर टक्के घेणार आहे.
बरोबर.
बोला.
बोला ना तुम्ही भरता एक बोला त्यांना म्हणलं बोला.
बोला ना.
एक लाख तीस हजार.
हो फेकूच नका तुम्ही. फक्त व्यवहार करायचा असलाच फेकू नका. फेकून काय होतं मग? तुम्ही दमा आम्ही दमा दमून येतो तिथेच.
बर बोला तुम्ही,
सांगा सांगा तुम्ही सांगा त्यांना.
फायनल किती घेतो बोला बरं एक शब्द.
सत्तर ला.
सव्वा लाखाला. बर कितीला घेता? अरे लय गरीब बैल आहे हो,
अरे तुमच्या गरीब आमच्या वेळ आले का त्याला नाही कोण पुरत.
बाई माणसाला सोडू द्या, बाई माणसाला. इतके गरीब आहे, गरीब लय, गुणचे पैसे आहे त्यांचे, गुणचे.
तुमचं काय कोणी बरं आमच्या गावाला त्याला कोण पुरत.
आमच्याजवळ नाही हे झालं पाहिजे ना.
आमच्या गावाला का आमच्या जे गेला ना मालकाच्या बापाला उचलून टाका
व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे.
त्यांनी पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद केले त्यांनी.
नव्वद लोक गेले.
हा आणि घेणार आहे ते.
बराबर आहे.
पाहू आता काय होतं तर.
बर.
दादा सोडून द्या. बरं बोला बरं व्यवस्थित.
तुम्ही सांगितलं बाबांना तुम्हाला सत्तर हजार तुम्ही आज सांगा
हो तुम्ही नेमकं सांगा,
तुमच्याकडे नव्वदला मी मागितले.
मागू नव्वदला मागा तुम्ही ऐंशीला मागा.
बरं किती रुपयाला घेता?
तुम्ही सांगा नेमकं छापे सांगा.
बरं सव्वा लाखाला.
नाही हो, सव्वा लाख सांगायला नेमकं सांगा असं का?
बरं किती रुपयाला घेता दादा तुम्ही सांगा.
तुम्ही नेमकं सांगा. पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर लावले त्यांनी. माझी आशा होती
पंच्याहत्तर ला.
हा नाही, नव्वद पर्यंत नाही
की नव्वद पर्यंत येणार आहे बा.
हा
घेणार आम्ही. नव्वद पर्यंत नाही घेणार. काय खोटं सांगायचं?
आम्ही ऐंशीला भेटत नाही भाऊ.
नव्वद पर्यंत नाही घेणार.
आमची जोडी द्यायची आहे बरं का हो शे.
आम्ही ऐंशीला भेटणार नाही, कारण नाही ना तशी हाईट हाईट लहान आहे, यश भाई नाही.
मी काय म्हणतो, आमची जोडी आठ दिवस तर सांगेल.
तुमचं काटन तुमचं पोटत
हा नाही ते आणून
नाही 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 नाही,
मग ते जमत नाही.
राहिलं हे नाही यायचे मग उचलता
असं नाही, असं नाही होणार.
हा मग नाही जमत.
पहिले
चल
आणून नाही का
हा
भजी करू घ्या.
चला.
असं बरं एक्क्याऐंशी हजार.
काय बोललो मी?
पासष्ट बोललो दादा. तुमचे बरं किती रुपयाला विकवतील? किती रुपये तुम्हीच सांगून द्या, तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा. पन्नासला नाही का दादा, चाळीसला तुमचे बरं तुम्हाला वापिस,
आणि वापिस नाही
तुमच्या चाळीसला तुम्हाला वापिस. धरे बरं त्यांना एक ते बोलला पासष्ट हजार बोलले ते.
बरं काय झालं काय त्यांचे बैल देऊन काय म्हणून राहिले ते?
जोडीची किंमत एक लाख एकावन्न हजार सांगितली. आता सांगा ना मला, तुम्ही बोला. एक लाख एकावन्न हजार सांगितले. हा हा जोडी देऊन किती घेतली?
जोडी देऊन भाऊ आता तुला पाहिजे एक दोन आता ते जोडीची किंमत पकडली ती साठ सांगितली, ते जोडी देऊ वीस वीस देतो.
हा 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 बरं असं बरं थांबा दादा, माझं सगळं खोटं आहे. बरं एक्क्याऐंशी हजार रुपये. असं नका बोलू, द्यायचं बोला. नोट दे ना ऑफिसला, एक लांबून आले
यार कर राहणार अण्णा.
इकडे ये ना.
मीच बोललो भाऊ आता आहे का ना?
या दादा, तीस वर चाळीस वर नाही होत, जाऊ दे तिकडे.
ते बी जास आणि ते बी जास.
मित्रांनो, ही हजार शिवडी जवळ झाली.
दोन मिनिटं थोडा ब्रेक आहे. साठ हजार लागलेले, साठ हजार.
साठ हजार लागले.
हा आपण फायनल पंच्याऐंशी सांगितले.
पंच्याऐंशी महिने सांगितले.
हा पाहू आता काय तर. बघा जर्सी बघा, आवळे जावळे ते दोघं
ओढून जा भाऊ, सोडून वर वर का भाऊ?
साठ हजारला मागू राहिले. गाव एक गाव इकडे गाव एक गाव तिथं. बघा बघा एक नंबर बैल आहे.
का हो शेठ, देते का?
हो
देते का मग?
साठ हजारला एकसठ हजारला मागणी झालेली आहे जर्सींची.
साठ एकसष्ट ला मागणी झाली.
आपण शेवट त्यांना सांगितलेले पंच्याहत्तर हजार फायनल.
पंच्याहत्तर हजार.
सहा सात आते आवळे जावळे दोघं भाऊ भाऊ आहे.
आवळे जावळे
भाऊ भाऊ
बघा वासरांचे पाय बघा, क्वालिटी बघा, लांब बघा आणि टायर गाडीसाठी एक नंबर आहे.
मग तोच ना.
पॉवरफुल जोडी, मजबूत आहे एकदम.
ठीक आहे, मागितल्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे दादा, तुमची नोट.
हजार रुपयांनी देत का?
एक साठ पाच नाही दादा.
एक नोट नाही भाऊ, छोटी लोक लिहू.
दादा एकसठ हजारला मागितलेले, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
एकसष्ट हजारला तोच घेतो.
मी फायनल त्यांना सांगितलेले पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार सांगितलं,
पंच्याहत्तर हजार.
हा बरं काय म्हणणं आहे तुमचं?
बरोबर.
अरे पासष्ट हजार रुपयांनी द्या, जाऊ द्या, द्या पासष्ट ना द्या.
पासष्ट आणि सत्तर करू नका.
हे बी सहा सात ते म्हणून आम्ही लिहिलो.
पासष्ट हजार लागले, पासष्ट. एक गाव इकडे,
पासष्ट हजार लागले.
आम्ही कुठे विकास वाला असं म्हणून लिहिलो आम्ही बी.
एक गाव तुम्ही.
पहिलीच नारा आहे बुवा असं.
ए पासष्ट लागलेले, फायनल पंच्याहत्तर.
पासष्ट लागले, फायनल पंच्याहत्तर.
हा, आवले जावले दोघं भाऊ भाऊ आहे.
फायनल पंच्याहत्तर हजार.
हा, आणि कुठे झोपणीला टेन्शन नाही.
झोपणीला टेन्शन नाही.
हा, एक नंबर वासर आहे.
एक नंबर वासर आहे.
पाहू आता काय होतं तर.
बरं बरं.
बरोबर आहे.
बरं, घ्यायचे पंच्याहत्तर ला.
पासष्ट हजार रुपये ताप मारा.
हा घ्या, मागितल्याबद्दल अभिनंदन आहे दादा. या पुन्हा या, काही हरकत नाही. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
घे पुढे, घे वासर,
बघा काका, विचार करा.
घे पुढं, जाऊ दे पुढं,
आले टॉप क्वालिटी
जाऊ दे पुढं. दो
बैल फिरा जरा, चल जरा, चला हात द्या ना इकडं.
जावा जावा.
हा ना, पटापट द्या हो, कोण कोण येले घेणार आहे, द्या ना पटापट हात. अजून एक द्या, ठेवा अजून एक.
बस झालं का?
दादा सात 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 हात झाले म्हणजे एकाहत्तर हजार वरून देणार आहे.
शेठ आता किती पाहून घ्या आता. सात हात आहे, सात. हा. हे बघा आता, आता किती आहे, सात आहे.
हा हा सेकंड झाले.
आणि व्यवहार हा करायचा आता, काहीच बोलायचं नाही, काही नाही.
हा
ते बी अपमान करणार नाही, तुम्ही बी करू नका. बैल चांगले, त्यांना मनमोकळ्याने बैल द्या.
नाही असं बैल ये, सावधानीने बैल जरा.
हा, मी काय म्हणतो, डायरेक्ट तापच मारा.
चला. हा ताप मारणार.
शुभ आकडा एक्कावन्न हजार वरून घ्यायचे आणि बैल द्यायचे, ताप मारा. त्यांनी नाही दिलं तर मी भरून देईन.
या इकडे, नाव सांगा
या इकडे चला.
दादा. फक्त एक्कावन्न वर झालेला आहे.
एकावन्न वर झालेलं आहे.
एक्कावन्न हजार
यांचे बैल घेऊन एक्कावन्न हजार घेतलेले,
एकावन्न हजार.
बदला झाला.
नाशिकवाल्यांना वापस नाही पाठवलं आपण. दिल्या दिल्या घरी.
सुखी राहा.
या इकडं,
आज वापस कोणीच जाणार नाही, डायरेक्ट कोणीच नाही जाणार आहे.
कोणी जाणार नाही.
चला जरा बैल जरा, तुम्ही बैल धरा हो.
चला या इकडं.
या इकडे पुढे या दादा.
हॅलो,
नाव सांगा.
त्याच्यात
या इकडे.
तुम्ही नाव सांगा हो फक्त, तुम्ही फक्त नाव, तुम्ही नाव सांगा ना माऊली, मी आहे ना, मी आहे ना, तुम्ही नाव सांगा ना.
हा सांगा, तुमचं नाव सांगा. चला दोघी रामाची बैल आहे.
गोकुळ सोनू गायकवाड.
सांगा दादा, तुमचं नाव सांगा. राजेंद्र शैराम सुरवशी, नाशिकहून आलेले, वापस नाही आपल्या नावावर आले, वापस नाही. दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा जरा.